स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. तुम्ही जर अंगणवाडी सेविका असाल आणि अंगणवाडी सेविका म्हणून तुमचे 10 वर्ष पूर्ण झाले असेल, याचा तुम्हाला अनुभव असेल, तर आजची ही सुवर्णसंधी तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर ही एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय अंतर्गत 25 एप्रिल 2025ला जाहिरात आलेली आहे. तर ही अंतर्गत भरती आहे, म्हणजे आपण ज्याला ICDSच्या अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकेच्या पदासाठी ह्या जागा भरल्या जाणार आहे. तर हा फॉर्म कोण भरू शकतो? ज्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि सेविकेचा 10 वर्षाचा त्यांना अनुभव आहे, अशा महिला हा फॉर्म भरू शकतात. अदर महिला हा फॉर्म भरू शकत नाही. त्यांच्यासाठी येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये आणखी ICDSच्या ग्रामीण भागातील जागा निघणार आहेत आणि ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकांनासुद्धा हा फॉर्म भरता येणार नाही. फक्त हा फॉर्म शहरी भागातील अंगणवाडी सेविका ताईंसाठी आहे. तर ही सुवर्णसंधी आहे. लवकरात लवकर तुम्ही जर यामध्ये बसत असाल तर लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून द्या आणि अभ्यासाला लागा, कारण इथे तुमचा पेपर 100 प्रश्नांचा म्हणजे 200 गुणांचा आहे आणि इथे मेरिटसुद्धा तुमची लागणार आहे आणि एका प्रश्नाला 2 मार्क्स असतात. निगेटिव्हसुद्धा राहू शकते, कारण गेल्या ICDSच्या परीक्षेमध्ये निगेटिव्ह लागू झालेलं होतं आणि ही परीक्षा TCS घेत आहे. तर लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. 30/4/2025पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, म्हणजे 30 एप्रिलपासून ते 20 मेपर्यंत फॉर्म आपल्याला भरायचा आहे. 20 मे ही लास्ट डेट आहे. अर्ज हे ऑनलाईन भरायचे आहेत आणि उमेदवार मुख्य सेविका या पदासाठी फक्त एकच अर्ज सादर करू शकतो. अर्ज सादर करण्यावेळी संकेतस्थळ ICDS government in राहील. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना ICDS government in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अर्ज भरण्याची अंतिम तारीख आपण आधीच बघितलेली आहे. तर इथे सिलेबससुद्धा आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येईल. इथे तुम्हाला दिलेलं आहे की इंग्रजी माध्यम, मराठी माध्यम, गणित, बुद्धिमत्ता आणि काही आपले महिला व बालविकास विभागाचे तांत्रिक घटक असतात, त्यातले इथे प्रश्न आपल्याला येणार आहेत. 1.5 तास आपल्याला वेळ राहणार आहे. 100 प्रश्न 200 गुणांचा हा पेपर राहणार आहे. तर इथे जागा दिलेल्या आहेत, एकूण 272 जागा आहेत. तर तुम्ही ICDSच्या संकेतस्थळावर जाऊन कास्टवाईज जागा नक्की बघून घ्या.
आणि लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा. याविषयीची आणखी सविस्तर माहिती मी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि काही तांत्रिक भाग आणि करंट अफेअर्स आणि जीकेचे सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, त्याचीसुद्धा तुम्हाला नक्कीच मदत होईल. बघितले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. अशाच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आणि ICDSची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे सविस्तर आपण अभ्यास या चॅनलवर करणार आहोत आणि तुम्हाला यशसुद्धा संपादन होणार आहे. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.